नमस्कार, recipe safar चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ढाबा स्टाईल recipe safar करतो आहोत आपण. आज या भागात तंदुरी आलू भरीत आणि मटारचा पराठा बघणार आहोत. चला तयारी बघूया. बटाटे, टोमॅटो, कांदा, आलं लसूण आणि मिरची हे सगळं साहित्य आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. असं टोचून घ्यायचं आहे, त्यामुळे ते सोपं जाईल आणि आतपर्यंत भाजलं जाईल. हे सगळं साहित्य आपण जाळीवर ठेवून भाजायचं आहे. जाळीवर मी आधी बटाटे ठेवलेत. 2-3 मिनिटं झाली की बटाटे असे परतून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूंनी ते भाजले जातात. आता दुसऱ्या गॅसवर मी बटाटे शिफ्ट केलेत आणि या गॅसवर मी काटा चमच्याला टोचून टोमॅटो आणि कांदा भाजून घेते. मस्त होते ही डिश, नक्की ट्राय करा. असं भाजून घेतल्यामुळं स्मोकी फ्लेवर येतो आणि अतिशय टेस्टी डिश तयार होते. सगळ्या बाजूंनी कांदा आणि टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. काटा चमच्याला टोचल्यामुळं भाजणं सोपं जातं. तुम्ही ज्या प्रमाणात बनवणार आहात त्या प्रमाणात कांदे आणि टोमॅटो भाजून घ्या. अजून झालेले नाही आहेत बटाटे. थोडे भाजत आले की त्याला सुरीनी कट द्यायचा आहे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. बघा, दोन्ही गॅसवर मी काम सुरू ठेवले. एका बाजूला बटाटे भाजले जात आहेत आणि एका बाजूला कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या प्रमाणासाठी मी एकच मिरची घेतली आहे, खूप तिखट मिरची आहे. आलं लसूणसुद्धा असंच आपण काटा चमच्याला टोचून भाजून घेणार आहोत. आता हे सगळं भाजून तयार आहे. बटाटे, आलं लसूण, मिरची, टोमॅटो आणि कांदा. आता या सगळ्याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. मस्त होतं आल्याचं भरीत, नक्की ट्राय करा ही डिश. आता याची सालं काढून घेतलेली आहेत मी. आता बटाट्याची कशी काढायची ते दाखवते. आत पांढरा शुभ्र आहे बटाटा, फक्त वरचं साल काळं झालेलं आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं लसूण, आलं, कांदा, टोमॅटो हे सगळं मी सोलून घेतलंय आणि एका ताटात ठेवलंय. हळुवारपणानं साल सहज निघते, सुरीनी काढून घ्या. recipe safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा फ्रेंड्स आणि नातेवाईकांमध्ये, नक्की आवडेल सगळ्यांना. अशा पद्धतीचं जेवण तेही एन्जॉय करू शकतील. ढाबा स्टाईल रेसिपी बघतोय आपण. अजून बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनेलवर येत राहणार आहेत. चॅनेल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा आणि ही रेसिपी ट्राय केली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हाईपसुद्धा करा.
झालेले आहेत सालं काढून. आता साधारण क्रश करून घेतलं तरी चालणार आहे बटाटे. सगळं एकत्र ठेवूया. आता बघा खलबत्त्यामध्ये आपल्याला हा भाजलेला लसूण, भाजलेलं आलं आणि मिरची हे सगळं ठेचून घ्यायचं आहे. शक्यतो मिक्सरला लावू नका, ठेचल्यामुळंच याची चव जास्त चांगली लागते. थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे छान पेस्ट तयार होते. भरड पेस्ट बनवायची आहे. पेस्ट बनवून तयार आहे आलं लसूण मिरचीची. कांदासुद्धा सोलून घेतला आहे मी, चिरून घेतला आहे थोडा मोठा. टोमॅटोसुद्धा चिरून घेतला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला लावायचं आहे, कांदा आणि टोमॅटो. ह्याची मात्र व्यवस्थित फाईन पेस्ट बनवायची आहे, कारण या पेस्टमुळंच भरीत खूप सुंदर लागतं. पाणी न घालता पेस्ट बनवून घ्या. आता कांदा टोमॅटोमध्ये थोडेसे कोथिंबीरीचे देठसुद्धा मी टाकणार आहे, यामुळं मस्त टेस्ट येते. आणि ही जी कोथिंबीर आहे ती चिरून घ्यायची आहे, ती आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. एका मोठ्या पॅनमध्ये थोडंसं जास्त तेल घेतलं मी, थोडं जास्त तेल लागतं या रेसिपीला. आणि त्यामध्ये चमचाभर बटर टाकायचं आहे. ढाबा स्टाईल रेसिपीजमध्ये तेल आणि बटर दोन्ही फोडणीसाठी वापरलं जातं. तमालपत्र टाकायचे आहेत 1-2, एक चमचा जिरे, छोटा चमचा आहे हा. आता हे सगळं व्यवस्थित भाजू द्यायचं आहे. बटर टाकल्यामुळं मस्त टेस्ट येते. थोडंसं परतून घ्यायचं आहे. तमालपत्र आणि जिऱ्याचा सुगंध यायला लागलाय बघा. आता ही जी पेस्ट बनवून घेतली होती आपण आलं लसूण आणि मिरची, ती परतून घ्यायची आहे. जबरदस्त सुगंध यायला सुरुवात झाली आहे. मस्त फोडणी झाली आहे. नक्की ट्राय करा ही डिश, खूप आवडणार आहे सगळ्यांना. आता ही पेस्ट जी आपण बनवून घेतली होती, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबिरीचे देठ, ही पेस्ट मिक्स करून ती सुद्धा परतून घ्यायची आहे. सगळं साहित्य आपण भाजून घेतलंच आहे, पण फोडणीत व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं, म्हणजे टेस्ट जबरदस्त येते. एक चमचा हळद टाकायची, छोटा चमचा आहे हा. त्यानंतर एक चमचा धणा जिरा पावडर टाकायची आहे. यामध्ये थोडेसे मिरेसुद्धा तुम्ही कुटून टाकू शकता. आता हे सगळे मसाले एकजीव होईपर्यंत परतून घेऊया.
त्यानंतर चवीप्रमाणे आपण कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. साधारण 2 चमचे टाकलाय मी. तुम्हाला आवडत असेल तर काश्मीरी मिरची पावडरसुद्धा तुम्ही याचमध्ये टाकू शकता 1 चमचा, त्यामुळे रंग आणि चव सुरेख येईल. तेल सुटेपर्यंत आता हे सगळे मसाले परतून घेत राहायचं आहे. थोडी जास्त तर्री हवी असेल तर या स्टेजला तुम्ही अजून एखादा चमचा तेल मिक्स करू शकता, थोडं बटरही मिक्स करू शकता. मसाले चांगले भाजले गेलेत कारण आता तेल सुटायला लागलंय. आता ढाबा स्टाईल हे 2 सिक्रेट्स आपल्याला टाकायचे आहेत. 1 चमचा चक्का आणि 1 चमचा खवा, चमचाभर काजूसुद्धा मिक्स करायचे आहेत. आणि आता हे सगळं आपल्याला फोडणीत व्यवस्थित परतून घेत राहायचं आहे. चक्का आणि खवा टाकल्यामुळं ढाब्यावरच्या सगळ्या डिशेस अगदी वेगळ्याच लागतात. घरी आपण सहसा या 2 वस्तू वापरत नाही. हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मस्त टेस्ट लागते बघा यामुळं. छान झाली आहे ग्रेव्ही. अशा पद्धतीची भाजी एखाद वेळेस ट्राय करायला काहीच हरकत नाही. नक्की बनवा ही डिश. छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी तुम्ही बनवू शकता, बर्थडे पार्टी, किटी पार्टीसाठी बनवू शकता. क्रश केलेला बटाटा आता या फोडणीत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. 80% शिजलाय हा. फोडणीत मिक्स करून व्यवस्थित पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि त्यासाठी गरम पाणी सुद्धा आपल्याला टाकायला लागणार आहे. एका बाजूला पाणी गरम करायचं आहे. 1 चमचा हिंग टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. बटाटा आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. सगळं साहित्य आपण भाजून घेतल्यामुळं त्याला तंदुरी फ्लेवर आलाय. तंदुरी आलू भरीत नक्की ट्राय करा या पद्धतीनं. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता शिजण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवून देऊया. गॅस बारीक करायचा आहे. आता मटार पराठा बघूया. फ्रोझन मटार आहे ते, त्यामध्ये लसूण, मिरची आणि आलं हे कच्चंच मिक्स करायचं आहे. मूठभर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. 1-2 चमचे पाणी मिक्स करायचं आहे आणि फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे.
फोडणी बघतोय आपण. चमचाभर तेलावर हिंग टाकायचा आहे, 1 चमचा, आणि 1 चमचा ओवा हातावर क्रश करून घेतलाय. ओव्याचं प्रमाण जास्त होऊ देऊ नका, नाहीतर चव अगदी बिघडून जाईल. अगदी थोडासा ओवा टाकायचा आहे सुगंध येण्यापुरताच. आणि यावर आपण पेस्ट केलेला मटार टाकायचा आहे. मटारमध्ये आपण आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर मिक्स केली होती. 1 चमचा धणा जिरा पावडर टाकायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ. मटार पराठा बनवण्यासाठी आपण मसालेदार मटारचं सारण बनवतोय, पुरणही म्हणू शकता. आता यातलं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा आहे, गॅस मोठा अजिबात करू नका. हे सगळं करपून जाईल आणि त्याची चव अजिबात चांगली लागणार नाही. त्यासाठी मंद गॅसवर व्यवस्थित परतत राहायचं आहे. फक्त 3-4 मिनिटं लागतात. गरम मसाला 1 चमचा टाकायचा आहे. मटार वाटतानाच पाणी अतिशय कमी टाकायचं आहे. गरज वाटली तरच टाका, अगदी 2 छोटे चमचे. पाणी जर जास्त झालं तर ही पेस्ट पातळ होईल आणि असं शिजवताना पाणी अजिबात कमी होणार नाही आणि आपलं पुरणसुद्धा व्यवस्थित मिळून येणार नाही. त्यासाठी पाणी जपून वापरा, म्हणजे अशा पद्धतीनं आपलं पुरण तयार होईल. आता लाटताना सारण बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. त्यासाठी 2 चमचे तेल घेतले मी आणि हे 1 चमचा बेसन आहे. तेलावर बेसन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खमंग सुगंध येईपर्यंत परतून घ्या आणि या बेसन टाकल्यामुळंच सारण लाटताना अजिबात बाहेर येत नाही. मस्त लागतात हे मटारचे पराठे, नक्की ट्राय करा. तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर अर्थातच हे पराठे बनवूच शकता, पण आलू भरीत बरोबर हे पराठे अगदी सुंदर लागतात. नक्की ट्राय करा ही डिश. बेसन व्यवस्थित भाजलं जातंय, त्यासाठी आपण तेल थोडंसं जास्त मिक्स केलंय. बेसन जर व्यवस्थित भाजलं नाही तर त्याचा कच्चट वास येऊ शकतो, त्यासाठी बेसन व्यवस्थित भाजून घ्या. गॅस मंदच ठेवलाय मी. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेत राहायचंय. आता हे सारण तयार झालंय की नाही याची एक खूण आहे, ती मी सांगणार आहे तुम्हाला थोड्याच वेळात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
यातलं पाणी जर नीट आटवलं नाही तर आपण लाटू शकणार नाही, त्यासाठी हे सारण व्यवस्थित परतून घेणं गरजेचं असतं. आता बघा यातला पाण्याचा अंश निघून गेलाय. आता टेस्ट कशी करायची बघूया. छोट्या चमच्यानी दाखवते तुम्हाला. हा बघा मटारचा गोळा व्हायला सुरुवात झाली आहे, तळ सुटायला लागलाय, तळापासून आपलं सारण वेगळं व्हायला लागलंय आणि चमचा उभा राहतोय सारणात. चमचा असा ज्यावेळी उभा राहील त्यावेळी समजावं की सारण आपलं तयार आहे. या दोन टेस्ट सारण बनवताना नक्की लक्षात ठेवा आणि अशाच पद्धतीनं सारण बनवून घ्या, तरच पराठे छान खुसखुशीत होणार आहेत आणि लाटताना सारण अजिबात बाहेर येणार नाही. गॅस बंद केलाय मी, झालंय आता सारण. अतिशय टेस्टी सारण बनले आपण, कारण यामध्ये आलं लसूण मिरची मिक्स केली आहे. बघा चमचा असा उभा करून ठेवायचा आहे. आता ताटात थंड करायला काढले मी, व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे, त्याशिवाय लाटणं शक्य नाही. गरम सारण जर तुम्ही भरलं तर गोळा लाटता येणार नाही. भाजी बघूया आता चेक करून. तयार आहे आलू भरीत. सगळं पाणी आटलंय यातलं आणि व्यवस्थित बटाटा शिजलाय. आता थोडासा क्रश करून घेऊया, म्हणजे खाताना मस्त लागेल आणि सोपं जाईल खाताना. अशा पद्धतीनं क्रश करून घ्यायचं आहे. भरड क्रश करायचं आहे, खूप लगदा करून ठेवायचा नाही. भरड क्रश करा म्हणजे छान दिसेल आणि लागेल सुद्धा. कसुरी मेथी भाजून घेतोय आपण चमचाभर. आता ही आलू भरीतमध्ये आणि मटारच्या सारणामध्ये दोन्हीमध्ये मिक्स करायची आहे. कसुरी मेथीमुळं अतिशय सुंदर टेस्ट येते, नक्की टाकायची आहे कसुरी मेथी. आता पराठा लाटूया. सारण आपलं थंड झालंय, अगदी थंडगार झाल्यानंतरच लाटायला घ्या. नेहमीप्रमाणेच चपातीचं पीठ मळून ठेवलं होतं, तोच गोळा आहे हा, त्यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं गोळा बंद करायचा आहे. थोडं प्रेस करायचं म्हणजे कडेपर्यंत सारण पसरतं आणि पराठा टेस्टी लागतो. हळुवारपणाने लाटून घ्यायचं आहे. एका बाजूला तवा तापत ठेवलाय मी. खूप पातळ नको किंवा खूप जाडसर तर अजिबात ठेवू नका. मीडियम साईजचे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे.
बघा, लाटताना सारण अजिबात बाहेर येत नाही. दोन्ही बाजूंनी खरपूस पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही लोणी, तूप किंवा बटरवर भाजू शकता, पण मी तेलावर भाजलेले आहेत. बघा, मस्त टेम्पटिंग झालेत पराठे. ही डिश नक्की ट्राय करा आणि ट्राय केली तर कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर हटके डिशसह. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.